म्हसवडच्या सिद्धनाथ मंदिरातील स्वयंभू शिवलिंग महाशिवरात्रीला दर्शनासाठी खुले. म्हसवड येथील सिद्धनाथ मंदिरातील भुयारातील स्वयंभू शिवलिंग यंदाच्या महाशिवरात्रीच्या रात्री दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं ठेवण्यात येणार आहे. दरवर्षी फक्त या पवित्र दिवशीच हे भुयार दर्शनासाठी उघडलं जातं. सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे चेअरमन वैभव गुरव, उपाध्यक्ष रविकिरण गुरव आणि सचिव दिलीप कीर्तने यांनी ही माहिती दिली आहे. सिद्धनाथ मंदिर म्हसवडकरांसह महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे कुलदैवत आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातील भुयारात स्वयंभू शिवलिंग आहे, जे काशी विश्वेश्वराच्या काळभैरव रूपाशी संबंधित मानलं जातं. लोकश्रुतीनुसार शिव आणि विष्णू यांच्या श्रेष्ठत्वाच्या वादातून शिवानं क्रोधित होऊन आपल्या भुजदंडातून महाकाल म्हणजेच काळभैरवाची उत्पत्ती केली. त्याचवेळी शिवलिंग रूपात म्हसवडच्या भुयारात स्वयंभू स्वरूपात प्रकट झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. भुयाराचे प्रवेशद्वार मंदिराच्या गाभाऱ्यात डाव्या बाजूला असून त्यावर छोट्या पलंगावर पंचधातूंच्या सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या मूर्ती ठेवलेल्या असतात. विशेष म्हणजे गाभाऱ्यातील मूर्तींना दररोज पंचामृतानं अभिषेक केल्यावर त्याचे थेंब थेट भुयारातील स्वयंभू शिवलिंगावर पडतात. हे पुरातत्वीय दृष्ट्या तसेच वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून अनोखे आहे. यंदा भाविकांच्या सुविधेसाठी नव्या पायऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, त्यामुळे दर्शनाची सोय अधिक सुकर होणार आहे. मात्र भुयारातील मार्ग अरुंद असल्यानं एकावेळी फक्त आठ ते दहा भाविकांना दर्शनाची संधी मिळणार आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. रात्री दर्शन दहा वाजल्यापासून पहाटे पाच पर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान दहा वर्षाखालील मुले, गरोदर महिला, हृदयविकार, बीपी, दमा असणाऱ्या व्यक्तींनी भुयारात जाण्याऐवजी ऑनलाईन दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थान ट्रस्टनं केलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भव्य आयोजन. महाशिवरात्रीच्या दिवशी पारंपरिक जलाभिषेक, पंचामृत अभिषेक आणि दहीभात पूजन करून स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक मंदिरात येतात. या काळात मंदिर परिसर यात्रेचे स्वरूप धारण करतो. भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घ्यावे व पोलीस स्वयंसेवकांचं सहकार्य करावे असं आवाहन म्हसवड पोलीस ठाण्याचे एपीआय सखाराम बिराजदार यांनी केलंय.